नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
माऊलीची पालखी आहे बाई माझ्या घरी ग, माऊलीची पालखी आहे बाई माझ्या घरी ग. मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग, मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग. माऊलीची पालखी आहे बाई माझ्या घरी ग, मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग, मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग. माऊलीचा पैठणला होतो छळण, माऊलीच्या अंगी भक्तीचे बळ, माऊलीच्या अंगी भक्तीचे बळ. मुक्ताई पाणी भरते गंगेवरी ग, मुक्ताई पाणी भरते गंगेवरी ग. मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग, मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग. माऊलीची पालखी आहे बाई माझ्या घरी ग, मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग. चांगदेवा आले वाघावरी, नागाचा चाबूक हाता धरी. चांगदेवा आले वाघावरी, नागाचा चाबूक हातात धरी. निर्जीव भिंत चालवती लागली ग, निर्जीव भिंत चालवती लागली ग. मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग, मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग. माऊलीची पालखी आहे बाई माझ्या घरी ग, माऊलीची पालखी आहे बाई माझ्या घरी ग. मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग, मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग. माऊलीच्या पालखीला फुलाचे हार, पंढरपुरी नामाचा गजर. माऊलीच्या पालखीला फुलाचे हार, पंढरपुरी नामाचा गजर. मुक्ताई मांडे भाजती पाटीवरी ग, मुक्ताई मांडे भाजती पाटीवरी ग. मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग, मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग. माऊलीची पालखी आहे बाई माझ्या घरी ग, मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग, मला बाई जायाचं वारीला पंढरपुरी ग. माऊलीच्या पालखीला फुलाची शोभा, चंद्रभागेत पुंडलिक उभा. माऊलीच्या पालखीला फुलाची शोभा, चंद्रभागेत पुंडलिक उभा. नामदेव कीर्तन करती भीमा तिरी ग, नामदेव कीर्तन करती भीमा.
मातिरी ग. मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग. मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग. माऊलीची पालखी आहे बाई माझ्या घरी ग. माऊलीची पालखी आहे बाई माझ्या घरी ग. मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग. मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग. मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग.